नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा TET examination करिता पेपर क्रमांक 2 सामाजिक विज्ञानावर आधारित टॉप 20 क्वेश्चन्स आज आपण डिस्कशन करणार आहोत. सोशल सायन्सवर आपल्याला 16 मार्क्स आपले डिपेंड करतात आणि 60 पैकी 60 जर आपल्याला मार्क येणाऱ्या परीक्षेमध्ये कव्हर करायचं आहे तर आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर जे विद्यार्थी मित्र महा TET एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी खूपच महत्त्वाचं आहे. फर्स्ट ऑफ ऑल हे 20 असे प्रश्न आहे जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये देखील खूप महत्त्वाचे ठरेल आणि नक्कीच या पर्टिक्युलर भागातून म्हणा किंवा या पर्टिक्युलर जे प्रश्न आहे त्या टॉपिक रिलेटेड येणाऱ्या महा TET एक्झामिनेशनमध्ये देखील प्रश्न आपल्याला 100% जे आहे पाहायला मिळू शकतात. त्यामुळे व्हिडिओ लेक्चर हा शेवटपर्यंत आपल्याला बघायचा आहे आणि सोबतच यामधील जे PYQ topic आहे ते सुद्धा आपण नोट डाऊन करायला हवं. सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओ लेक्चरला. प्रश्न आहे, पहिल्या महायुद्धाच्या काळात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण होते? ए ट्रुमन, बी आहे चर्चिल, सी वुड्रो विल्सन आणि चौथा आहे रुझवेल्ट. सो पहिलं महायुद्ध कधी झालेलं आहे? 1914 ते 1918च्या टाइम पिरियडमध्ये फर्स्ट वर्ल्ड वॉर झालेला आपण अभ्यास करतो. ठीक आहे, झालेला आहे. सो याचं योग्य उत्तर आहे वुड्रो विल्सन, कारण 1914 ते 18 हा पहिला महायुद्धाचा टाइम पिरियड आहे आणि यामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण होते तर वुड्रो विल्सन होते. सो यांचं पर्टिक्युलर टाइम पिरियडचा जर आपण विचार केलेलं तर वुड्रो विल्सन 1913 पासून तर 1921 या दरम्यान अमेरिकेचे हे राष्ट्राध्यक्ष होते आणि याच पर्टिक्युलर टाइम पिरियड म्हणजे 1914 पासून तर 1918 पर्यंत फर्स्ट वर्ल्ड वॉर झालेला आहे. सोबतच मित्रांनो, महा TET एक्झामिनेशनला जर आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरचं कंप्लीट कोर्स मित्रांनो अवेलेबल आहे. लक्षात घ्या, आता महा TET एक्झामिनेशनसाठी खूप कमी टाइम पिरियड राहिलेला आहे आणि या कमी टाइम पिरियडमध्ये जर आपल्याला मॅक्सिमम जे आहे अभ्यास करायचा आहे तर यासाठी डेली बेसिसवर लाईव्ह सेशन्स आपले होणार आहे, जेणेकरून सगळे डाऊट्स लाईव्ह सेशन्सच्या माध्यमातून क्लिअर होईल. लाईव्ह सेशन पाहिजे तितक्यादा आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. नोट्स देखील आता बघा, महा TET एक्झामिनेशनसाठी मार्केटमध्ये वेगवेगळे आपल्याकडे बुक्स वगैरे जे आहे ते अवेलेबल आहे. ठीक आहे. किंवा विविध बुक्स या म्हणजे CDP साठी वेगळं यूज करा, सोशल सायन्स असेल तर त्यासाठी वेगळं यूज करावं लागतं. असं विविध आपण बाबींचं बघतो. पण या नोट्स आहे, कम्प्लीट नोट्स आहे, त्यामध्ये पेपर 1 पेपर 2 दोनहीच नोट्स तुम्हाला मिळणार आहे. आणि सरावासाठी MCQs आहे, कारण एक्झामिनेशन वस्तुनिष्ठ स्वरूपाची आहे. प्रॅक्टिससाठी PYQs देखील आहे, कारण PYQsचा अभ्यास करूनच आपल्याला प्रिव्हियस इयरमध्ये कुठल्या टॉपिकवर मेजर फोकस केलेलं हे आपल्याला कळून येतं. तर याची फीज किती आहे? 3000 रुपये फीज आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा, कारण नवीन बॅच जे आहे सुरू होत आहे आपलं 20 ऑक्टोबरपासून. सो 20 तारखेपासून सुरू होणाऱ्या आपल्या बॅचला आपण जॉईन करा. समोरचा प्रश्न आहे, वैयक्तिक सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही कोण होते? आता बघा, वैयक्तिक सत्याग्रह यामध्ये आपण बघतो ए पंडित जवाहरलाल नेहरू, बी आहे सरदार वल्लभभाई पटेल, सी आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि चौथा आहे विनोबा भावे. तर योग्य उत्तर आहे वैयक्तिक सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही आहे विनोबा भावे. आता विनोबा भावे हे पहिले सत्याग्रही, त्यानंतर जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि राजेंद्र प्रसाद यांनी देखील या वैयक्तिक सत्याग्रहामध्ये भाग घेतलेला. वैयक्तिक सत्याग्रह म्हणजे काय, तर बघा 1940च्या टाइम पिरियडचं ही घटना आहे किंवा सत्याग्रह आहे. यावेळी एवढी असंतोष होता, त्यामुळे आपण मोठ्या प्रमाणात पातळीवर जे आहे सत्याग्रह करू शकत नव्हतो, त्यामुळे वैयक्तिक सत्याग्रहाचा मार्ग जो आहे अवलंबिला होता. नेक्स्ट आहे, राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय कुठे आहे? A New York, B London, C Geneva आणि चौथा आहे हेग. तर लक्षात घ्या, राष्ट्रसंघाचं मुख्यालय आहे न्यूयॉर्कला. तर राष्ट्रसंघाची सुरुवाती जागा 1945ला जी आहे जिनेवा म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये होती. नंतर त्याला जे आहे मुख्यालय म्हणून न्यूयॉर्क येथे स्थलांतरित करण्यात आलं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 1954 साली कोणी पंचशील तत्वे मांडली? आता बघा, या पंचशील तत्वांवर आपल्याला एक्झामिनेशनमध्ये रिपीटेड फॉर्ममध्ये म्हणजे वारंवार पंचशील तत्वांवर फोकस केलेला आपल्याला दिसून येतं आणि पंचशील तत्वांवर यापूर्वी देखील परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे. त्यामुळे हा जो पर्टिक्युलर घटक आहे किंवा हा टॉपिक तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. ए आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बी आहे पंडित जवाहरलाल नेहरू, सी आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, चौथा आहे सरदार वल्लभभाई पटेल. ठीक आहे, सो योग्य उत्तर आहे पंचशील तत्वे पंडित जवाहरलाल नेहरू. आता हे पूर्ण मुद्दा समजून घ्या, कारण 2 ते 3दा हा रिपीटेड फॉर्ममध्ये आपल्याला प्रश्न पंचशील तत्वांवर आलेला आहे. तर पंचशील तत्वांमध्ये जवाहरलाल नेहरू भारताचे त्यावेळी पंतप्रधान आणि आपल्याला चीनचे प्रधानमंत्री त्यावेळी दिसून येतं झू एनलाई यांच्यामध्ये हे झालेलं आहे. ठीक आहे, तर हे पंचशील तत्वे जे आहे भारतीय पंतप्रधान तत्कालीन म्हणजे त्या टाइम पिरियडचे पंडित जवाहरलाल नेहरू आणि चीनचे जे आहे झोई इन लाई यांच्या 29 एप्रिल 1954ला झालेलं. काय होतं? 5 तत्व होतं. एक होतं सार्वभौमत्व आणि प्रादेशिक अखंडता, परस्पर काय आदर करायचं, गैर आक्रमण म्हणजे जे आक्रमण आहे त्याला आळा घालणं, अंतर्गत बाबींमध्ये म्हणजे कुठल्याही देशांचा अंतर्गत कारभार हा स्वतंत्र आहे त्यामध्ये हस्तक्षेप करू नये, समानता आणि शांततापूर्व सहजीवन, अशा प्रकारचं 5 तत्वांचं समावेशन म्हणजे पंचशील तत्वे आहे. समोर आहे संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीत स्थायी सदस्य कोण असतात किंवा किती नंबर्स किती आहे स्थायी सदस्यांचं? ए 4, बी आहे 6, तिसरा आहे 5 आणि चौथा आहे 10. तर संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा समितीची सदस्य जे आहे स्थायी सदस्य, कारण आपल्याला सुरक्षा समितीतील स्थायी सदस्य आणि अस्थायी सदस्य पाहायला मिळतात. स्थायी सदस्यांमध्ये 5 सदस्य असतात आणि अस्थायीमध्ये 10 असतात. म्हणजे सुरक्षा समितीत एकूण सदस्य किती असाही प्रश्न इथून उपस्थित होऊ शकतो. तर लक्षात घ्या, संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत 5 जे असतात स्थायी सदस्य असतात. 5 सदस्यांमध्ये 5 सदस्य देश असेल, ज्यामध्ये एक चीन आहे, एक फ्रान्स आहे, रशिया आहे, युनायटेड किंगडम आणि युनायटेड स्टेट असे 5 आहे. 5 स्थायी सदस्य यांच्याकडे वेटो पॉवर असतं, म्हणजे कुठलाही मोठा निर्णय हे 5 सदस्य मिळून काय करू शकतात, नाकारू शकतात. आणि इतर ह्या सुरक्षा समितीमध्ये टोटल 15 सदस्य, त्यापैकी स्थायी झाले आपले 5 आणि उर्वरित 10 जे सदस्य आहे ते म्हणजे सभेद्वारे 2 वर्षाच्या कालावधीसाठी निवडलं जातं. समोरचा आपला प्रश्न आहे, परकीय वर्चस्वापासून मुक्त आणि अंतर्गत कारभाराबाबत पूर्ण स्वतंत्र अशा स्वतंत्रपणे कारभार करणाऱ्या देशांना काय म्हणतात? ए सार्वभौम, बी स्वावलंबी, तिसरं विकसनशील आणि चौथा आहे विकसित. मित्रांनो, सार्वभौम देश यावर वारंवार प्रश्न आलेले आहे. ठीक आहे, आता बघा, यापूर्वी देखील सार्वभौम देश म्हणजे काय याविषयी मी आपल्याला सांगितलेलंच आहे. सार्वभौम देश म्हणजे काय, तर परकीय वर्चस्वापासून मुक्त, सोबतच स्वतःचा देशाचं कारभार करण्यासाठी ते पूर्णपणे स्वतंत्र असतात, स्वतःचं कारभार हे स्वतंत्रपणे करू शकतात, अशा देशांना सार्वभौम असं आपण म्हणतो.
यासमोर आहे उपराष्ट्रपती डॅश पदसिद्ध सभापती असतात. कशाचे हे पदसिद्ध सभापती असतात? कोण? उपराष्ट्रपती. ए लोकसभेचे, बी न्यायमंडळाचे, सी संसदेचे की राज्यसभेचे? उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. सोबतच लक्षात घ्या, समोरचा प्रश्न आणखीन महत्त्वाचा आहे. खालीलपैकी कोणता अधिकारी महानगरपालिका आयुक्ताचा सहाय्यक अधिकारी नाही? ए उपायुक्त, बी नगर अभियंता, तिसरा आहे आरोग्य अधिकारी आणि चौथा आहे उपमहापौर. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे, मतलब हा जो पर्टिक्युलर प्रश्न आहे यामध्ये काय विचारलेला आहे, असं कुठलं अधिकारी आहे जो महानगरपालिका आयुक्ताचं सहाय्यक अधिकारी नाही, तर तो कोण आहे? उपमहापौर आहे. तर इथे बघा, उपमहापौर हे महानगरपालिका आयुक्त सहाय्यक अधिकारी नाहीत. उपायुक्त, नगर अभियंता म्हणजे इंजिनियर, आरोग्य अधिकारी हे सर्व काय आहे महानगरपालिकातील महत्त्वाचे अधिकारी असून ते आयुक्ताच्या प्रशासकीय कामांमध्ये मदत करतात. उपमहापौर कोण आहे? तर महापौर हे एक निवडून आलेलं पद आहे आणि ते महापालिकेच्या कार्यकारी कारभारात थेट मदत करत नाही. उपमहापौर हे महानगरपालिका परिषदेचे सभापती म्हणून काम करतात. उपायुक्त हे आयुक्ताचे थेट सहाय्यक असतात आणि आयुक्तांच्या अनुपस्थितीत काही जबाबदारी सांभाळतात. नगर अभियंता ऑब्व्हियसली शहरांच्या अभियांत्रिकी आणि विकास कामासंबंधित जे जबाबदारी असतं हे यांच्यावर असतं. समोरचा प्रश्न आहे, कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशांचं समावेशन होतं? A Mumbai, B Delhi, C Kolkata की चौथं नागपूर. आता कोणता उच्च न्यायालय आहे ज्याच्या कक्षेमध्ये कुठलं केंद्रप्रशासित प्रदेश, तर अंदमान आणि निकोबार. तर हे कोलकाता उच्च न्यायालय आहे ज्यांच्या कक्षेमध्ये जे आहे अंदमान आणि निकोबार जे आहे केंद्रशासित प्रदेशांचं समावेशन आहे. निम्न लष्करी दलामध्ये कशाचं समावेशन होतो? ए सीमा सुरक्षा दल, बी भूदल, सी नौदल आणि चौथा आहे वायुदल. नावातून एक लक्षात आलेलं आहे की यापूर्वी देखील निम्न लष्करी दलांवर प्रश्न आपल्याला विचारलेले आहे. तर सीमा सुरक्षा दल जे आहे हा योग्य उत्तर आहे, कारण भूदल, नौदल आणि वायुदल हे आपल्याला काय दिसून येतं, भारतीय सशस्त्र दलाचा भाग आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे, मिलिंदच्या वयाची 13 वर्ष पूर्ण झाली आहे, म्हणजे पर्टिक्युलर हा मिलिंद आहे.
आणि या मिलिंदने जे आहे वयाची 13 वर्ष पूर्ण केली. आता त्यानंतर किती वर्षांनी त्याला मतदानाचा अधिकार प्राप्त होईल? आता मला सांगा, भारतीय संविधानानुसार 18 वर्षाच्या आयुपासून आपण काय करू शकतो? मतदान करू शकतो. आता मिलिंदचं वय जर किती आहे, आता सध्या 13 आहे आणि 18चा जर आपल्याला अधिकार आहे तर मायनस करायचं, ठीक आहे. तर 3 वर्ष, दुसरा आहे 8 वर्ष, तिसरा आहे 5 वर्ष आणि चौथं म्हणजे 6 वर्ष. तर ऑब्व्हियसली 8 वर्ष योग्य उत्तर आहे, कारण भारतीय मतदानाची जी वयोमर्यादा आहे ते 18 वर्ष आहे आणि इथे म्हटलं आहे मिलिंदचं वय हे 13 आहे, तर 18 मायनस 13 केलं तर 8 वर्षाचा मिलिंद आहे. 8 वर्षांनी मिलिंद जो आहे मतदान करू शकतोय. समोर आहे भारतीय निवडणूक आयुक्तांची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाचा आहे? ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी केंद्रीय कायदेमंत्री आणि चौथा आहे संसद. तर लक्षात घ्या, राष्ट्रपतींना अधिकार आहे. ठीक आहे, चल समोरचा प्रश्न, अलिप्ततावादी चळवळीत पुढीलपैकी कोणाचं समावेशन नाही? आता लक्षात घ्या, इथून अलिप्ततावादी चळवळीवर देखील अनेकदा प्रश्न जे आहे आपल्याला विचारलं जातं, त्यामुळे हे खूप महत्त्वाचं ठरतं. ए आहे मार्शल टिटो, बी आहे गमाल अब्दुल नासेर, सी आहे सुकार्नो आणि चौथा आहे ट्रुमन. सो ऑब्व्हियसली अलिप्ततावादी चळवळीशी संबंध ट्रुमन यांचं नाही, कारण हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहे. मार्शल टिटो हे युगोस्लोवाकियाचे अध्यक्ष, गमाल अब्दुल नासेर हे इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष आणि सुकार्नो हे इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष. पण इथं हॅरी ट्रुमन जे आहे ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहे, पण यांचं अलिप्ततावादी चळवळीशी कुठलंही संबंध नाही. समोर आहे अवकाशातील ताऱ्यांच्या समूहाला काय आपण म्हणतो? ए आकाशगंगा, बी आहे दीर्घिका, तिसरा आहे तिजोमेघ आणि चौथा आहे तारकामंडळ. तर लक्षात घ्या, तारकामंडळ असं याला आपण म्हणतो, कारण तारांचा समूह म्हणजे तारकामंडळ. या समोरचा प्रश्न आहे, अमावस्या आणि पौर्णिमेला येणाऱ्या भरतीला काय म्हणतात? भांगाची भरती, बी उधाणांची भरती, तिसरा आहे ध्रुवीय भरती आणि चौथा आहे विषुववृत्तीय भरती. तर मित्रांनो, याला म्हटलं जातं उधाणांची भरती. आता बघा का बरं, कारण अमावस्या आणि पौर्णिमा येणाऱ्या भरतीला काय म्हणूया? उधाणांची भरती म्हणतात. कारण या दिवशी काय होतं, चंद्र, सूर्य आणि पृथ्वी हे तिघही जे आहे एका सरळ रेषेत असल्यामुळे चंद्र आणि सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलाचा एकत्रित परिणाम होतो, ज्यामुळे भरती सर्वाधिक असते आणि उधाणांची भरती म्हणून याला म्हटलं जातं.
समोरचा आपला प्रश्न आहे, अवकाश प्रक्षेपणासाठी डॅशचा उपयोग केला जातो. ए अग्निबाण, बी उपग्रह, सी आहे स्कायलॅब आणि चौथा आहे चांद्रयान. तर अग्निबाण हा योग्य उत्तर आहे. तर अशा प्रकारे टॉप 20 क्वेश्चन आपण आज डिस्कशन केलेला आहे. उद्या आपण या समोरील क्वेश्चन्स जे आहे डिस्कशन करूया. सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चर्स जे आहे बघत राहा. Thank you so much. सोबतच महा TET साठी आपण 20 तारखेपासून बॅच सुरू करीत आहोत, त्याला जॉईन करा.